नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आले आहोत नांदेड जिल्ह्यामध्ये आणि आता सध्या मी तामसा या गावामध्ये आहे. तामसा तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी मी माझ्या पर्सनल कामासाठी आलो होतो, परंतु मी थोडंसं इथून ट्रॅव्हलिंग करत असताना मला इथे एक छोटंसं मंदिर दिसलेलं आहे. हेच ते मंदिर आहे आणि या मंदिराचं आत्ता रिसेंटली कळशारोहण झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे श्रीकृष्णाचं एवढं छान महानुभाव आश्रम आहे. पण या समोरच्या रोडने ट्रॅव्हल करत असताना माझं इकडे लक्ष गेलं आणि ते थांबून बघण्याची माझी इच्छा झाली आणि इथे आल्याच्या नंतर मला थोडीफार माहिती भेटलेली आहे. तर आतमध्ये जे महंत बसलेले आहेत त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया.
महंत भोजराजदादा अमृते.
ओके, या मंदिराची स्थापना वगैरे म्हणजे केव्हापासून झाली आहे?
2000 मध्ये या मंदिराची स्थापना झाली. प्रथम आश्रमाची स्थापना झाली आणि 2008 पासून या मंदिराचे भूमिपूजन होऊन मंदिराला काम सुरुवात केली आणि 2023ला 2 आणि 3 फेब्रुवारीला मंदिराचं उद्घाटन, कळशारोहण, मूर्ती स्थापना, संन्यास दीक्षाविधी असं पंचपर्व प्रकारे इथं कार्यक्रम झालेला आहे.
तर महंतांनी सांगितल्याप्रमाणे अशी या मंदिराची छोटीशी माहिती आहे. स्थापना वगैरे केव्हा झाली, त्यानंतर या ठिकाणी कोणत्या गोष्टी चालतात वगैरे. आतमध्ये मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्रीकृष्णाच्या मूर्तीसोबत अजून काही शिळा ठेवलेल्या आहेत, त्या शिळांचं पण या ठिकाणी महत्त्व आहे.
तर गाभाऱ्यामधल्या ह्या ज्या काळ्या पाषाणाच्या मूर्त्या आहेत त्याबद्दल एक छोटीशी माहिती आहे.
तपस्विनी अर्चनाताई अमृते. खरं तर भाऊंनी विचारलं की हे जे काळे पाषाण आहेत, खरं तर याला महानुभाव संप्रदायामध्ये विशेष असं म्हणतात. ज्या ठिकाणी परमेश्वराचा संबंध झाला, परमेश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा पाषाण, हा महानुभाव संप्रदाय वंदन करत असतो. तर या ठिकाणी हा सर्वतीर्थ ओटा आहे. ह्या ओठ्यामध्ये 45 स्थानाचे विशेषाची स्थापना केलेली आहे. याच्यामध्ये गोवर्धन पर्वत आहे, श्री दत्तात्रय महाराजांचे जे माहूर क्षेत्र आहे, माहूर येथील विशेष आहे. या ठिकाणी हा जो विशेष आहे हा श्री दत्तात्रय महाराजांचा विशेष आहे. म्हणजे ज्या ठिकाणी सहस्रार्जुनाला पहिली भेट दत्तात्रय महाराजांनी दिली त्या ठिकाणचा हा विशेष महानुभाव संप्रदाय वंदन करत असतो. हे जे मूर्त आहे ही गोपालकृष्ण महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला गोवर्धन पर्वत ह्याच्या पाषाणाच्या याच्यापासून ती मूर्त बनवलेली आहे. ही वंदनीय आणि नमस्कारी आहे. त्यानंतर हा जो ओटा आहे हा गौरक्षण म्हणजे नांदेड येथे महानुभाव संप्रदायाचं एक तीर्थक्षेत्र आहे, त्याला गौरक्षण असं म्हणतात. 1200च्या काळामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी तिथं गायीचं रक्षण केलेलं आहे आणि गायी वळलेल्या आहेत. आजही तिथं ते स्थान उपलब्ध आहे. त्या ठिकाणाहून आणलेला हा विशेष या ठिकाणी भक्तांसाठी नमस्कार करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी हा जो विशेष दिसतो आपल्याला, हा विशेष गोवर्धन पर्वतावरचा आहे. ज्या ठिकाणी गोपालकृष्ण महाराजांनी आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलला त्या पदस्पर्शाने पुनीत झालेला हा गोपालकृष्ण महाराजाचा विशेष आहे. या ठिकाणी हे जो मोठा विशेष आहे हा श्री दत्तात्रय महाराजांचा माहूरचा विशेष आहे. या ठिकाणी ही छोटीशी रंगनाथाची जी मूर्त दिसते आपल्याला, हे गोपालकृष्ण महाराजांचं बालस्वरूपाची आपल्याला लड्डू गोपाल म्हणून आपण ज्यांना ओळखतो अशा त्या गोपालकृष्ण महाराजांची आठवण करून देतो अशी ती छोटी मूर्त आहे. त्यानंतर तिकडे श्री दत्तात्रय महाराजाची मूर्त आहे. असे प्रत्येक स्थानाची जे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी 1650 ठिकाणी पदस्पर्शाने आपल्या पुनीत केलेल्या प्रत्येक ठिकाणांचा विशेष या ठिकाणी आणून आम्ही त्याची पूजा अर्चा करत असतो.
तर याच मंदिराच्या मागच्या साईडला एक छोटंसं ग्रंथालय सुद्धा आहे.
या ठिकाणी हे ग्रंथालय जे आहे ते महानुभाव पंथाचे जे ग्रंथ आहेत त्यात मुख्यतः मराठीचा आद्य ग्रंथ म्हणून आपण ज्याला ओळखतो असा लीळाचरित्र ग्रंथ यामध्ये ठेवलेला आहे. त्यानंतर महानुभाव संप्रदायामध्ये 7 सप्त ग्रंथ आहेत, जसं रुक्मिणी स्वयंवर असेल, उद्धव गीता आहे, रुद्धपूर वर्णन आहे, सह्याद्री वर्णन आहे, असे 7 ग्रंथही यामध्ये अभ्यासासाठी ठेवलेले आहेत. हे ग्रंथ 1200 म्हणजे स्वामींच्या प्रयाणानंतर एक 1300-1400च्या काळामधले आहेत. आणि मराठीचा जो आद्य ग्रंथ आहे लीळाचरित्र ग्रंथ, त्या ग्रंथाचं अध्ययन अध्यापन या मंदिरामध्ये नेहमी चालत असतं.
या छोट्याशा गावातील हे छान असं मंदिर आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. महानुभाव आश्रम सुद्धा आहे या ठिकाणी. विद्यार्थ्यांचं शिक्षण वगैरे या ठिकाणी घडवलं जातं. माहीत नव्हतं मला या गोष्टीबद्दल. मी जस्ट इथून ट्रॅव्हल करत असताना मला हे मंदिर दिसलेलं आहे आणि ते आतमध्ये जेव्हा मी दर्शनाला गेलो तेव्हा ते मला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी एवढी उत्सुकता वाढली, त्यामुळे मी या ठिकाणी थोडंसं थांबून या ठिकाणी सगळी माहिती घेतलेली आहे आणि ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. हे जे ठिकाण आहे हे नांदेड जिल्ह्यामधल्या तामसा या गावातलं आहे. तालुका ह्याला हदगाव आहे. आणि हाही छोटासा ब्लॉग आपण या ठिकाणी संपवत आहोत, एंड करत आहोत. ज्यांना कोणाला हा व्हिडिओ आवडलेला असेल त्यांनी नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि जे कोणी आपले नवीन सबस्क्रायबर्स आहेत त्यांनी व्हिडिओला आपल्या मित्रांमध्ये, आपल्या बऱ्याचशा लोकांमध्ये शेअर करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवीन नवीन व्हिडिओज, नवीन नवीन माहिती मी घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहील. धन्यवाद.